लग जाए, मर जाइए तुम पट्ट देने।
सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक काय करतील याचा नेम नाही. कधी रस्त्यावर नाचताना दिसतात तर कधी रेल्वे स्टेशन किंवा एअरपोर्टवर. थोड्याशा प्रसिद्धीसाठी लोक अनेकदा आपला जीव धोक्यात घालतात. उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील आगमापूर गावाजवळ एका तरुणाचा जीव धोक्यात घालत पाण्याचा जोरदार प्रवाह ओलांडताना दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पाण्याच्या जोरदार प्रवाहात एक तरुण पाईपलाईनच्या सहाय्याने नदी ओलांडत आहे, हे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. तरुणांकडून फेसबुक आणि इंस्टाग्रामवर रील करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला जात आहे. यावेळी काही लोक प्रेक्षक बनले आहेत. अशा वेळी थोडा निष्काळजीपणाही जीवावर बेतू शकतो. या ठिकाणी तरुण जीवघेणा स्टंट करत आहे, तेही फक्त रीलसाठी. तेथे पुरामुळे पोलीस व लेखापालांची ड्युटी लावण्यात आली. मात्र तरुणांना रील बनवण्यापासून कोणीही रोखले नाही. तिथे उपस्थित सर्व लोक पाहत उभे आहेत. झाले असे की पुराच्या पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू असताना एक तरुण स्वतःचा जीव धोक्यात टाकून पूल ओलांडत होता. दोन्ही रस्त्यांना जोडणाऱ्या एका प्लास्टिक पाईपवर बसून हा तरुण रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत आहे. थोडीही चूक झाली असती किंवा पाईप तुटला असता तर हा तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला असता. व्हिडिओ बनवण्यासाठी तरुणाने हा धोका पत्करला आहे. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. इतरांनी अशी चूक करू नये असे आवाहन केले जात आहे.